नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ITI Maharashtra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणता ITI course करावा किंवा ITIमधील कोणता कोर्स केल्याने आपल्याला योग्य तो सरकारी जॉब मिळू शकेल किंवा ITIमधील कोणते कोर्सेस हे बेस्ट कोर्सेस म्हणून ओळखले जातात, ज्यांना भविष्यात नोकरीच्या सर्व संधी सर्वात जास्त उपलब्ध होतात, असे कोणते कोर्सेस आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये क्रिएटिव्ह डिजिटल ग्रुप बॅचेस या नावाने फाउंडेशन बॅचेस असणारे कोचिंग इन्स्टिट्यूट सुरू झालेलं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमच्या संबंधित कोणालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती तुम्हाला मिळू शकेल. ठीक आहे, तर आपला जो महत्त्वाचा विषय आहे आजचा तो आहे की ITIमधील कोणते कोर्सेस तुम्ही करायला पाहिजेत किंवा कोणते कोर्सेस उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर ही महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की ITI institutes दोन प्रकारचे आहेत. तर पहिला जो इन्स्टिट्यूट आहे तो पहिला प्रकारचा जो इन्स्टिट्यूटचा प्रकार आहे तो आहे गव्हर्मेंट ITI, म्हणजे ज्याच्यावरती डायरेक्ट केंद्र राज्य सरकार जे आहे तर राज्य सरकारचे याच्यावरती नियंत्रण असतं आणि यांना गव्हर्मेंट ITIs म्हणून ओळखलं जातं, सरकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्था. दुसरा जो प्रकार आहे तो ITIचा तो असा आहे private ITIs. Private ITIs म्हणजे खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, याच्यावरती संस्काराचा डायरेक्ट जो आहे तो कंट्रोल नसतो, इनडायरेक्टली या संस्थांना गव्हर्मेंट कंट्रोल करत असतं. ठीक आहे, तर आता प्रत्येक राज्याला स्वतःचे काय आहेत, आपले ITIs आहेत आणि एकूण भारतामध्ये किती 15,697 ITI present आहेत. तर एकूण दोन इन्स्टिट्यूट जे आहेत तर ITI courses provide करतात, गव्हर्मेंट ITI आणि प्रायव्हेट ITI. त्याचबरोबर स्किल सेटच्या बेसिसवरती म्हणजे कुठल्या प्रकारचे कौशल्य तुमच्यामध्ये निर्माण केले जाणार आहेत, निर्माण होणार आहेत, त्याच्या बेसिसवरती दोन ITIचे प्रकार आहेत. तो पहिला जो प्रकार आहे तो आहे नॉन इंजिनिअरिंग ट्रेड. आता सगळ्यात सोपं उदाहरण जर म्हणायचं झालं तर हे ट्रेड्स केल्यानंतर तुम्ही डिप्लोमा म्हणजेच पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकणार नाही. या ITIच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंग करता येत नाही. अशा कोर्सेसला नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स किंवा नॉन इंजिनिअरिंग कोर्सेस म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, इंजिनिअरिंग कोर्सेस कोणते, ज्यांच्यामध्ये तुम्हाला सायन्स विषय शिकवला जातो, टेक्नॉलॉजी विषय शिकवला जातो, मॅथही असतं आणि इंजिनिअरिंगचे बऱ्याचशा जो ड्रॉइंगसारखा जो विषय आहे, इंजिनिअरिंग ड्रॉइंगसारखा जो विषय आहे तोही इंजिनिअरिंग ट्रेड्समध्ये तुम्हाला शिकवला जातो. इंजिनिअरिंग ट्रेड्स केल्यानंतर तुम्हाला पॉलिटेक्निकच्या दुसऱ्या वर्षाला ॲडमिशन मिळतं आणि पॉलिटेक्निक झाल्यानंतर किंवा तुम्ही डायरेक्ट इंजिनिअरिंग जर करत असाल तर त्याच्याही दुसऱ्या वर्षाला तुम्हाला प्रवेश दिला जातो. तर ज्या मुलांना ITIला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी याची खात्री करायची आहे की आपण जो कोर्स करणार आहोत तो इंजिनिअरिंग ट्रेडच असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अनेक संधी उपलब्ध होऊ शकतील नोकरीच्या. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे तुम्ही कोर्स करणार आहात तो इंजिनिअरिंग आहे का नॉन इंजिनिअरिंग आहे हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जो कोर्स तुम्ही करत आहात तो जमिनीवर तुम्हाला जो कोर्स करायचा आहे त्याला जॉब्स अपॉर्च्युनिटी किती आहेत, मार्केटमध्ये त्याला संधी किती उपलब्ध होत आहेत, गव्हर्मेंटमध्ये त्याला संधी किती आहेत आणि त्याचबरोबर खाजगी संस्थांमध्ये किंवा प्रायव्हेट कंपनीजमध्ये तुम्ही जो कोर्स करणार आहात त्याला किती संधी उपलब्ध होणार आहेत हे बघणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर जो तुम्ही ट्रेड करत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला पेमेंट किती उपलब्ध होणार आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ITI करत आहात तर त्यावेळेस ITI केल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला जॉब मिळेल गव्हर्मेंट किंवा ITI, तर सरासरी याला मार्केटमध्ये किती पेमेंट अवेलेबल आहे हेही तपासून पाहणं गरजेचं आहे. कारण की जे विद्यार्थी ITI करत आहात तर ते एकतर ग्रामीण भागातले असतात किंवा निमशहरी भागातून असतात. ठीक आहे. शहरी भागाचे विद्यार्थी शक्यतो ITI course करत नाहीत. ठीक आहे. तर माझे जे ग्रामीणचे विद्यार्थी आहेत किंवा जो विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत आहे त्या विद्यार्थ्याला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी या तीन गोष्टी तपासून पाहायच्या आहेत कोर्स निवडत असताना, की तो जो कोर्स करत आहे तो इंजिनिअरिंगचा कोर्स आहे का, ठीक आहे, इंजिनिअरिंग ट्रेडचा कोर्स आहे का, त्याचबरोबर त्याला जॉब अपॉर्च्युनिटीज किती आहेत आणि त्याचं पेमेंट एकंदरीत किती मिळू शकतं. ठीक आहे. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, ठीक आहे, तर बेस्ट ITI courses किती आहेत, त्याचबरोबर एकूण ITI कोर्सेसची संख्या किती आहे. ठीक आहे. तर एकूण ITIमध्ये 220 प्रकारचे ITI courses government आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूट करून ऑफर केले जातात. प्रत्येक ITIमध्ये गव्हर्मेंट ITI किंवा प्रायव्हेट ITIमध्ये सर्वच 220 कोर्सेस शिकवले जात नाहीत, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स अवेलेबल आहेत, त्या त्या ठिकाणी तो कोर्स तुम्हाला करता येऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे 220 कोर्सेस जे आहेत याविषयी कुठल्याच व्हिडिओमध्ये कोणीही चर्चा करताना का दिसत नाही, कारण की जेही मार्गदर्शक तुम्हाला यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आहेत त्यांच्याकडे याची माहितीच उपलब्ध नसते किंवा इतर ठिकाणाहून कुठले तरी व्हिडिओ पाहून तुम्हाला ही माहिती पुरवली जात असते. म्हणूनच मी सांगतोय की आपलं जे चॅनल आहे ते Maharashtra तलं ITI ॲडमिशनचं विश्वसनीय चॅनल आहे. सूत्रांकडून, शिक्षकांकडून आणि सर्वच ठिकाणाहून मीही स्वतः बरीचशी माहिती जमा करून तुम्हाला देत असतो.
एका ठिकाणी मी सुद्धा ITIचा शिक्षक म्हणून कार्यरत आहे, म्हणून ही खात्रीलायक माहिती तुमच्यापर्यंत मी या माध्यमातून पोहोचवत असतो. तर एकूण ITI कोर्सेसची संख्या 220 आहे. तर या व्हिडिओमध्ये ते 220 कोर्स डिस्कस करणं शक्य होत नाही, त्याच्यामुळं ITI कोर्सेसची जी लिस्ट आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ITIचं जे DGT नावाचं जे वेबसाईट आहे त्या DGT वेबसाईटवर तुम्ही पोहोचाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला 220 कोर्सेसची जी लिस्ट त्यांनी दिलेली आहे, तो ट्रेड इंजिनिअरिंग आहे का नॉन इंजिनिअरिंग याचीही तिथं माहिती दिलेली आहे. तर तो एकदा तुम्ही तपासून पहा आणि त्यानंतर तुम्हाला कुठला कोर्स करायचा आहे, त्याच्यानंतर कशा प्रकारे त्याला पेमेंट मिळतं किंवा त्याच्या ऑपॉर्च्युनिटी किती आहेत, या सर्व गोष्टी तुम्हाला तपासून पाहता येतील. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जे विद्यार्थी ITI admission घेण्यासाठी इच्छुक आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होऊ शकेल, त्यांनासुद्धा विश्वसनीय माहिती मिळू शकेल, जेणेकरून त्यांचं ITIमध्ये प्रवेश घेण्याचे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकेल आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्या विद्यार्थ्यांना मदत करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. Thank you very much.